उद्धव ठाकरे इंडिया आघाडीत पी एम का असू शकत नाहीत संजय राऊतांचा दावा उद्धव ठाकरे इंडिया आघाडीत पंतप्रधान का असू शकत नाहीत असा सवाल करत उद्धव ठाकरे यांच्या पंतप्रधान पदासाठी संजय राऊत यांनी पुन्हा एकदा समर्थन केले संजय राऊत यांनी सांगलीमध्ये बोलताना शरद पवार यांचाही पाठिंबा मिळेल असा दावा केला ते म्हणाले की उद्धव ठाकरे यांच्या पंतप्रधान पदाचा निर्णय आघाडीत बसून घेतला जाईल पंतप्रधान पदाची संधी उद्धव ठाकरे यांना मिळाली तर शरद पवार यांच्यासह इंडिया आघाडीतील सर्व नेते पाठिंबा देतील पंतप्रधान पदाचा महाराष्ट्राला का मान मिळू नये असा सवालही संजय राऊत यांनी उपस्थित केला आम्ही शरद पवार हे पंतप्रधान होतील याची वाट बघत होतो मात्र अंतर्गत वादामुळे हे शक्य झालं नाही असेही संजय राऊत म्हणाले संरक्षण मंत्री आदित्य ठाकरे अर्थमंत्री सुप्रियाताई राष्ट्रपती शरद पवार अशा पोस्ट पडतायत म्हणजे भाजप हरल्यानंतर जे सरकार आलं तर पंतप्रधान उद्धव ठाकरे होतील अशा म्हणजे महाराष्ट्राला जर नेतृत्वाची संधी मिळाली तर स्वागत केलं पाहिजे आपण सर सोशल मीडिया उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीचे आहेत असं नाही आहेत का हे म्हणणार नाही पण का असू नये असं माझा इंडिया आघाडीमध्ये एकत्र जर महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी मिळाली आम्ही अनेक वर्ष शरद पवार साहेबांकडे अध्यक्षाने पाहत होतो कधीतरी शरद पवार साहेब या देशाचं नेतृत्व करतील पण अंतर्गत राजकारणामुळे या देशात इतर काही बाबींमुळे शरद नेता नेता त्यांचं कर्तृत्व असताना सुद्धा त्यांना ती संधी मिळाली याचा आम्हाला वाईट वाटत आणि जर उद्धव ठाकरे साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख उद्धव ठाकरेंना यांना पसंतीचे काढायला हे साहेब एक कोणता चेहरा आहे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे करोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारे एकत्र घेऊन गरज आहे असं जर मी सांगितलं नाही अर्थात मी हे माझं मत सांग जेव्हा या देशामध्ये दे निवडणुका पूर्ण होऊन तेव्हा इंडिया आघाडीची एकत्र बसतील आणि आमच्याकडे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत मोदी एक मोदी नाही ना दिसा पण पंधराशे पंधरा